पकडलं ते मण्यार तुम्ही आम्हाला सांगितलं, त्याच्याबद्दल आमचा म्हणजे मनात जे घा घाबरण्याचं हे होतं, तुम्ही आल्याबद्दल आता आम्ही सुखरूप आहे आता तुमच्या धन्यवाद.
भीती. हम्म. तर मित्र
तर नाही त्याच्या पुढे ठेवून
जात झालं ते.
गेलं तर गेलं.
मण्यार बरं काय खरं ना मग
हा का? असं भाऊ.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिर्डी ग गणेशवाडी प्रसाद नगरमध्ये आलेलो आहेत. तर तुम्ही फोन केला ना? नाव काय तुमचं?
सचिन माळी.
सचिन माळी यांनी फोन केला होता. तर इथं शेड आहे.
ए नाव काय? धनु धनु माळी.
ऋषिकेश माळी, धनंजय माळी.
धनंजय माळी.
तर इथं गोडाऊन आहे, शेड आहे, गाड्यांसाठी लावण्यासाठी त्यांनी केलेलं आहे. तर इथं त्यांनी साप बघितलेला, एक विषारी वर्गातला मण्यार जातीतला साप आहे, जो जास्त प्रमाणात थंडीच्या दिवसामध्ये आढळतो. पण आता इथं बाजूला शेती आहे, शेतीच्या परिसरातून आलेला असावा इकडं. तर इथं बिळामध्ये गेलेला आहे. आपण गाडी साईडला काढून काढू बघू. तर उन्हाळ्यात हा साप जास्त प्रमाणात आढळत नाही, बायचान्स लकीली आढळतो. तर आपण पाहू शेवट व्हिडिओ, तुम्ही शेवटपर्यंत बघा. हे बिळामध्ये गेलेला आहे, त्यांचं म्हणणं आहे बिळातच गेलेला आहे, पण नक्की
हा, शंभर टक्के आम्ही पाहिलं. आम्ही त्याला तिथून थोडं इकडे लोटलं होतं, तो गेला शेवटी.
हे नळाला पाणी आहे का? हे गाडी काढा ना फक्त. तर गाड्यांचं शेड आहे, गाड्यांसाठी बनवलेलं शेड.
आहे का जागा?
हा मग पुढं जा.
जागा आहे ना? येईल का माळातला तिथं उद्या?
हा हा.
ठीक आहे, चाला.
तर भाऊनी व्हिडिओ पण काढलेली मोबाईलमध्ये.
लावून दे माग आणि झोपून घ्या आता. सकाळी फक्त उठल्यावर लावून दे भरायला.
ए अरे या.
आम्हाला जर आम्ही माहिती असतं ना, आम्ही मारून घेतलं असतं इकडे तिकडे. आता त्याला
काढा ती फरची निघू राहिली.
हा निघा निघा पॅक नाही ते.
निघेल निघेल, ते पॅक नाही डायरेक्ट, काहीच नाही, पोकळ आहे सगळं.
खालून सगळं पोकळ आहे.
त्याच्यातच घुसेल तो.
सगळं फरचीत नाही काय? फरचीत काढ.
खर्चीच निघाल डायरेक्ट.
चालतं बरोबर आता.
हा निघाल निघाल. आता काय आहे? हा ना,
तुम्ही आधीच का
वडा फरशी डायरेक्ट.
वेळ पाहतो.
हळू बरं का. घे, सोडून हा.
या फरशी खाली आला असं.
हे सगळे फरचे असे
टामी बिमी नाही का अशी?
एवढी फरचीची तोडफोड करून लास्टला एकदम कोपऱ्यामध्ये बसलेला मण्यार जातीतला साप बघू शकतात. अत्यंत विषारी वर्गातला, याच्यात न्यूरोटॉक्सिन वेनम आढळतं. त्याला आपण सुखरूपरीत्याने रेस्क्यू करू. याचं चावणं सुद्धा आहे ना लक्षात येत नाही मित्रांनो. याचं चावणं एक काळा मुंगळा किंवा मच्छरा टाईप चावणं होतं आणि हा जास्त प्रमाणात ग हा
हा, तिथंच बसेल कोपऱ्यात. नाही अजून आता
चावणं याचं आहे ना लक्षात येत नाही. तर भाऊंचं लक्ष केल्यामुळं एक दुर्घटना घडता घडता पण वाचलेली, नाही तर लक्षात नसता आला तर एखाद्याला बाईट झाला असता. तर बाईट याचा बाईट मुळात लक्षात येत नाही लवकर. आपण त्याला सुखरूपरीतीने बरणीमध्ये लॉक करू.
ए बाळा, मोबाईल धरू तुमचा.
हा रेड लागला
चालू.
हम्म.
तिकडे गेलं तर लय अवघड होईल.
बेबी
हम्म.
पुढे गेला, पुढे शूटिंग काढ ना.
आता काय काही नाही काय.
व्हिडिओ चालू आहे ना,
हा,
हा,
त्याच्यात लागणार
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
चप्पल पण छोटा आहे एकदम व्यवस्थित. आपण त्याला रेस्क्यू केलेला आहे.
अगरबत्ती.
झाकण दे ना.
हो दाखव.
अगरबत्ती आणू का? थांबा एकदा.
काय ते सुई बी आण, काहीतरी आण.
पुट्टा आहे का पुट्टा?
पुष्टा गेले याला आलं की आलं
हा ना.
हा.
नाही, एखाद्याचा कार्यक्रम वाजवला असता त्यांनी शंभर टक्के म्हणजे हा माहिती नाही. सुखरूपरीने एक विषारी वर्गातल्या मण्यार जातीच्या सापाला आपण रेस्क्यू केलेला आहे. तर काही वेळा त्याला पर्यावरणामध्ये निसर्गाच्या आव्याटाव्यामध्ये आपण सोडून देऊ. तर भाऊंची पण भयभीत दूर झालेली आहे. जर जर हां
बद्दल तुम्ही दोन शब्द बोल म्हणून.
बोला ना.
त्याबद्दल धन्यवाद. ते पकडलं ते मण्यार तुम्ही आम्हाला सांगितलं त्याच्याबद्दल आमचा म्हणजे मनात जे घा घाबरण्याचं हे होतं, तुम्ही आल्याबद्दल आता आम्ही सुखरूप आहे आता तुमच्या धन्यवाद.
भीती. तर मित्रांनो, जर का आपल्या परिसरात असे काही साप आढळले तर जवळ सर्प मित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद.
Okay, thank you.
तर मित्रांनो, सर्वांची भयभीत दूर झाली आणि भाऊंनी लक्ष ठेवल्यामुळं आपण बघू शकतात किती तोडफोड केलेली आहे फरशांची आणि विषारी वर्गातला मण्यार जातीतला साप आपण सुखरूपरीने पकडलेला आहे.
तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
बरं झालं तुमचा नंबर होता.